खूप स्वागत. आपण लाईव्ह सेशनमध्ये आहोत. <clears throat> सोमवार ते शुक्रवार रात्री पावणे दहा वाजता आपण लाईव्ह सेशन्स हे घेत असतो. तर नक्कीच आपण हे लाईव्ह सेशन जॉईन करू शकता. माझं हे दे ना, तिथे हे आहे बघा. <clears throat> मित्रांनो, ग्रीष्म ऋतू चालू झालेला आहे आणि ह्या ग्रीष्म ऋतूमध्ये वातावरणामधली उष्णता ही वाढते आहे आणि ही वातावरणातली उष्णता आपल्या शरीराला त्रासदायक होऊ नये यासाठी आपण आहारामध्ये कोणकोणते बदल करायला हवेत, कोणत्या गोष्टी आपण खायला हव्यात, कोणत्या गोष्टी आपण टाळायला हव्यात, या संदर्भात वर्णन आयुर्वेदामध्ये आढळतं. आयुर्वेदामध्ये जी ऋतुचर्या सांगितलेली आहे, प्रत्येक ऋतूमध्ये आपण काय खायला हवं काय नको, तर या संदर्भात वर्णन आढळतं आणि ते जर आपण फॉलो केलं तर आपलं आजारी पडायचं प्रमाण हे बऱ्यापैकी कमी होतं. शरीरामध्ये उष्णता वाढत नाही, पित्त वाढत नाही, वात वाढत नाही आणि त्यामुळे आपण आजारीसुद्धा पडत नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टी मित्रांनो आपण जर लक्षात घेतल्या आणि त्याप्रमाणे आपलं जर जीवनपद्धती जर आपण ठेवली तर निश्चितपणे आपल्याला त्रास आपले जे आहेत ते कमी राहतात आणि आपण स्वस्थ राहतो. <clears throat> तर आयुर्वेदामध्ये जी ग्रीष्म ऋतुचर्या सांगितलेली आहे त्याबद्दल थोडी माहिती मी तुम्हाला देतो बघा. सांगितलंय काय की ग्रीष्म ऋतूमध्ये, ग्रीष्म ऋतू म्हणजे काय की हा जो महिना आहे एप्रिल आणि मे हा जो महिना आहे याला आयुर्वेदामध्ये ग्रीष्म ऋतू असं सांगितलेलं आहे, उन्हाळ्याचे दिवस थोडक्यामध्ये. तर या ऋतूमध्ये काय होतं की जी सूर्याची किरणं असतात ती अगदी प्रखर किरणं असतात, सूर्याची उष्णता गरमी जास्त असते आणि ह्या गरमीमुळे, ह्या उष्णतेमुळे काय होतं की आपल्या शरीरातला जो स्नेह आहे, शरीरामधली जा जो ओलावा आहे तो <clears throat> ती उष्णता आहे ती खेचून घेते. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीरामधला कफ जो आहे तो कमी होतो आणि त्याच ठिकाणी पित्त आणि वात ह्या दोन गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या शरीरामध्ये वाढायला लागतात. तर ह्या दोन गोष्टी वाढू नये तर याच अनुषंगाने आपण काही आपल्या खाण्यापिण्यामध्ये काही गोष्टी जर केल्या तर निश्चितपणे आपल्याला चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. तर शास्त्रामध्ये काय सांगितलं आहे की ग्रीष्म ऋतूमध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या शरीरामध्ये कफ जो वाढलेला असतो तो कमी होतो आणि त्याच ठिकाणी आपल्या शरीरामधला वायू जो आहे तो या ग्रीष्म ऋतूमध्ये उष्णतेमुळे <clears throat> आणि स्नेह आपल्या शरीरामधला कमी झाल्यामुळे, कोरडेपणा वाढल्यामुळे वायू जो आहे तो आपल्या शरीरामध्ये या ऋतूमध्ये वाढायला लागतो. तर याचमुळे या ऋतूमध्ये <clears throat> तिखट पदार्थ, खारट पदार्थ आणि आंबट पदार्थ ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला कमी प्रमाणामध्ये सेवन करणं हे सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की <clears throat> कटू, अम्ल आणि लवण, कटू म्हणजे तिखट, लवण म्हणजे खारट, कटू तिखट म्हणजे आपले जे काही गरम मसाल्याचे पदार्थ आहेत, तिखट पदार्थ आहेत, हे सगळे पदार्थ जे आहेत ते तुम्हाला कमी प्रमाणामध्ये सेवन करणं अपेक्षित आहे ह्या ऋतूमध्ये. खारट पदार्थ ज्याच्यामध्ये मीठ जास्त आहे, जे काही पॅकेटमधले फूड आहेत, अशा प्रकारचे खारट पदार्थ आणि आंबट पदार्थ, हे पदार्थ जे आहेत ते तुम्ही कमी प्रमाणामध्ये सेवन करणं अपेक्षित आहे. तसंच तुम्हाला व्यायाम जो आहे, आता बघा आता कसं आहे, या गरमीच्या सीझनमध्ये अनेक जण भरपूर व्यायाम पण करतात, तर व्यायाम जो आहे तो कमी करायला सांगितलेला आहे. हां, निघा निघा. व्यायाम जो आहे तो कमी करायला सांगितला आहे, म्हणजे करू नका असं नाही आहे, पण कमी प्रमाणामध्ये, म्हणजे तुमची जेवढी शक्ती आहे ना त्यापेक्षा अर्ध्या शक्तीपर्यंतच व्यायाम करायला करायला सांगितले. कारण गरमी जास्त असते, घाम भरपूर येतो आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामधले जे काही क्षार आहेत ते सुद्धा आपल्याला आपल्या शरीरामधले क्षार जे आहेत ते निघून जातात. त्यामुळे व्यायामसुद्धा ग्रीष्म ऋतूमध्ये थोडासा कमी करा असं आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. <clears throat> त्यानंतर ग्रीष्म ऋतूमध्ये तुम्हाला जेवण कसं करायला सांगितलं आहे त्याबद्दल वर्णन आढळतं की शास्त्रकार म्हणतात की भजेत मधुरम एव अन्नम लघु स्निग्धम हिमम द्रवम. भजेत मधुरम एव अन्नम, मधुरम म्हणजे काय की गोड पदार्थ तुम्ही जे आहेत ते अधिक प्रमाणामध्ये खाऊ शकता असं म्हटलेलं आहे. मधुर अन्न सेवन करू शकता. लघु अन्न म्हणजे पचायला हलकं अन्न, स्निग्ध अन्न ज्याच्यामध्ये तेल आहे, थोडं प्रमाणामध्ये तूप आहे, अशा प्रकारचं अन्न सेवन करणं अपेक्षित आहे. थंड आणि पातळसर पदार्थ म्हणजे एकदम घट्ट पदार्थ, पातळ पदार्थ जे आहेत ते तुम्हाला सेवन करायला हवे. म्हणजे जी काही भाजी तुम्ही बनवाल ती तुम्ही अशी पातळशी या ऋतूमध्ये सेवन करून घ्यायला हवी, किंवा पेज आहे किंवा डाळीचा वापर तुम्ही अधिक प्रमाणामध्ये करायला हवा. तर पुढे मी सांगणार आहे काय काय गोष्टी तुम्हाला खायला हव्यात त्या. तर ह्या पातळसे पदार्थ जे आहेत ना, पातळ पदार्थ, लिक्विड टाईप पदार्थ, हे पदार्थ जे आहेत ते तुम्हाला अधिक प्रमाणामध्ये सेवन करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. मित्रांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय आणि व्हिडिओची क्वालिटी जर व्यवस्थित असेल तर एक लाईक करा, जेणेकरून मला कळेल की माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय आणि व्हिडिओची क्वालिटीसुद्धा व्यवस्थित आहे. <clears throat> ओके, त्यानंतर मग त्यांनी सांगितलंय की ह्या ऋतूमध्ये तुम्ही गोड पदार्थ जे आहेत म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने गोड पदार्थ तुम्ही खाऊ शकता. ठीक आहे, आता बासुंदी आहे किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ, खीर वगैरे असे पदार्थ आहेत. ठीक आहे, आणि वेगवेगळ्या प्रकारची सरबतं जी आहेत ती ह्या ऋतूमध्ये रोज सेवन करायला हवीत. वेगवेगळ्या प्रकारची सरबतं, जसं की तुम्ही काही कोकम सरबत ठेवता आहात किंवा रोजपासून गुलाबापासून बनवलेलं सरबत आहे, नारळ पाणी आहे, त्यानंतर एखादा फ्रूट ज्यूस तुम्ही बनवता आहात, तर अशा प्रकारची वेगवेगळी फ्रूट ज्यूसेस जे आहेत ना ती तुम्ही सेवन करू शकता. आता काही जणांना गरमीमध्ये ताकाचं पण सेवन करतात बघा. ताक म्हणतात की ताक हे थंड आहे आणि त्यामुळे गरमीमध्ये ताक हे बरं आहे. पण कसं आहे मित्रांनो की ताकापेक्षा जास्तीत जास्त तुम्हाला फ्रूट ज्यूस आहेत ते सुद्धा तुम्ही या ऋतूमध्ये जर सेवन केले तर ते तुम्हाला फायद्याचे ठरू शकतात अधिक ताकापेक्षा. ताक पण सेवन करा, नाही असं नाही, ताकसुद्धा थंडच आहे, पण त्याहून अधिक मला असं वाटतं की वेगवेगळे मंथ, त्याला आयुर्वेदामध्ये मंथ किंवा तर्पण सांगितलेलं आहे, वेगवेगळ्या फळांचे रस काढायचे ते सेवन करायचे, किंवा मनुका आहेत, खजूर आहे, चिंच आहे, ह्यापासून तुम्ही खजूरादी मंथ नावाचा एक पदार्थ तयार केला जातो बघा, असे पदार्थ जे आहेत ते तुम्ही सेवन करू शकता. त्यानंतर <clears throat> वेगवेगळ्या प्रकार केळ्याचं शिकरण आहे, अधूनमधून तुम्ही केळं आहे दुधामध्ये टाकून तुम्ही सेवन करू शकता. नारळापासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ, नारळ जे असतात ना आपले, ते त्याच्यापासून तुम्ही नारळाचा रस काढून त्याच्यासोबत तुम्ही काही पदार्थ तांदळाचे घावण टाईप बनवून ते नारळाच्या रसाबरोबर तुम्ही या ऋतूमध्ये सेवन करू शकतात. तर हे सगळे पदार्थ काय करणार, तुमच्या शरीरामध्ये स्निग्धता, ओलावा वाढवणार. आता कसं आहे की अनेक जण आपण बघतो की उन्हामध्ये काही जणांना कामसुद्धा करावं लागतं, बरोबर आहे. तर अशा व्यक्तींनी नक्कीच खाण्यापिण्यामध्ये तिखट पदार्थ कमी या ऋतूमध्ये ठेवणं आवश्यक आहे. तिखट पदार्थ, खारट पदार्थ, आंबट पदार्थ ज्यांचं उन्हामध्ये अधिक काम असतं त्यांनी कमी करून फळांचा वापर जो आहे किंवा गोड पदार्थ जे आहेत ते असे पदार्थ जे आहेत ते अधिक सेवन करणं आवश्यक आहे. किंवा तूप जे आहे, गाईचं तूप जे आहे हे सुद्धा तुम्ही सेवन जे आहे ते करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आहार जो आहे तो या ठिकाणी सेवन करणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला ए सीचा वापर आहे, फॅनचा वापर आहे. तर कसं आहे, वा वातावरणामध्ये उष्णता आहे, तर अशा वेळी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा वापर करणं आवश्यक आहे. कपडे जे आहेत ते तुम्ही थोडेसे लाईट स्वरूपाचे तुम्हाला घालायला हवेत, एकदम गडद रंगाचे कपडे जर तुम्हाला बाहेर कुठे जायचं असेल तर ते वापरू नका. छत्री आहे, कॅप आहे, याचा वापरसुद्धा तुम्हाला करायला हवा. आणि साधारणपणे ह्या गरमीच्या ऋतूमध्ये ना जागरण टाळा. जागरण जर तुमची जास्त होत असेल ना तर ऑलरेडी शरीरामध्ये उष्णता वाढत असते आणि जागरण केल्यामुळे ती उष्णता अधिक वाढते. त्यामुळे शक्यतो जागरण करणं, रात्रीची झोप उशिरा करणं किंवा जागरण झोप कमी करणं ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला थोड्याशा कमी करायला हव्यात. आयुर्वेदशास्त्रामध्ये काय सांगितलं की चंदनाचा लेप पण तुम्ही सकाळच्या वेळी लावू शकता अंगाला. म्हणजे बघा आपण रात दिवाळीच्या सीझनमध्ये बघा दिवाळीला आपण उटणं लावतो अंगाला, तसंच आपण चंदन पावडर घेऊन, बाजारामध्ये चंदन पावडर मिळते, एक पाव किलो तुम्ही घेऊ शकता आणि ती चंदन पावडर त्याच्यामध्ये दूध आणि पाणी असं मिक्स करून त्याचा लेप जो आहे, चंदनाच्या पावडरचा लेप जो आहे तो तुम्ही पूर्ण शरीराला जो आहे तो करू शकता. डोक्याला आहे किंवा आपल्या कपाळाला आहे, चेहऱ्याला चंदनाचा लेप आहे, पूर्ण शरीराला चंदनाचा लेप आहे किंवा चंदनाची पावडर पाण्यामध्ये मिक्स करून त्याची मालिशसुद्धा तुम्ही करू शकता, जेणेकरून शरीरातली हीट जी आहे, उष्णता जी आहे ती कमी होईल आणि शरीरामध्ये ओलावा, स्निग्धपणा जो आहे तो तुम्हाला तुमचा जो आहे तो वाढू शकेल. तर अशा पद्धतीने तुम्ही डाएट जो आहे तो तुम्ही सेवन करणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमच्या शरीरामधली उष्णता जी आहे ती कमी राहील.
आणि मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही पाणी ठेवू शकता. मातीचं भांडं, आता शास्त्रामध्ये काय सांगितलं आहे की वेगवेगळ्या फळांचे रस वगैरे आहेत ना, किंवा तुम्ही पानकं तयार करायला सांगितले, सरबत तयार करायला सांगितले आणि ती मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही ठेवा आणि थोड्या वेळानंतर ती सेवन करा. किंवा रात्रीचं तुम्ही एखादं फळ जे आहे ते पाण्यामध्ये मिक्स करून मातीच्या भांड्यामध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जे आहे ती त्याचं तुम्ही सेवन करू शकता. कारण मातीच्या भांड्यामध्ये ठेवल्यामुळे तो पदार्थ जो आहे तो अधिक थंड होतो आणि त्यामुळे आपल्या शरीरातली शीतलता जी आहे ती अधिक प्रमाणामध्ये वाढते. तर हा एक प्रकार जो आहे तो तुम्ही गरम ग्रीष्म ऋतूमध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही करू शकता. सध्या सीझनल फ्रूट्स जे अवेलेबल आहेत ते तुम्ही घ्या. आंबे आता अनेक जण बघा खात आहेत, तर आंबे अनेक जणांना प्रश्न पण असतो की गरमीमध्ये आंबे खाय खावेत, म्हणजे गरमीमध्येच आंबे येतात तर ते खावेत की नाही खावेत. तर कसं आहे मित्रांनो, आंबे आयुर्वेद शास्त्रानुसार हे उष्ण सांगितलेले नाही आहेत. बघा मी काय म्हणतोय, आंबे हे आयुर्वेद शास्त्रानुसार उष्ण सांगितलेले नाही आहेत, हे थंडच सांगितले आहेत. परंतु होतं काय की आंबे आपण प्रमाणामध्ये खात नाही, अधिक प्रमाणामध्ये खातो. अधिक प्रमाणामध्ये जर खाणे खाल्ले गेले तर मग ते आपल्या शरीरामध्ये कफ वाढवतात. ठीक आहे. तर <clears throat> निसर्ग कसा असतो की त्या त्या ऋतूप्रमाणे ती ती फळं तयार करत असतो आणि ती आपल्या आरोग्याला हितकारक असतात. पण आंबे हे सुद्धा थंड आहेत. तुम्ही तुम्ही काय करू शकता की थंड पाण्यामध्ये काही वेळ आंबा ठेवून द्या कापायच्या आधी आणि त्यानंतर मग तुम्ही तो खा, जेणेकरून तुम्हाला तो आणखी थंड होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रमाणामध्ये घ्या. अधिक प्रमाणामध्ये खाल्लं तर काय होतं की जड आहेत आंबे पचायला, ठीक आहे, थंड आहेत पण जड आहेत आणि त्याच्यामुळे मग काय होतं, काही वेळ काही जणांना गळवं येतात, अंगाला फोडा येतात, पुरळ येतात, पू होतो. काही diabetes चे लोकं त्यांनी जर आंबे अधिक प्रमाणामध्ये खाल्ले तर शुगर वाढते. तर ह्या गोष्टींचा विचार करून तुम्ही सेवन जे आहे ते करू शकता. काजू पण आता बघा ह्या ऋतूमध्ये अधिक प्रमाणामध्ये कोकणामध्ये अवेलेबल असतात, पण काजू हे उष्ण आहेत मित्रांनो, ती एक गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे प्रमाणामध्ये काजू जे काही तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते तुम्ही सेवन जे आहे ते करू शकता. नॉनव्हेज जे आहे, मटण, मच्छी या सगळ्या गोष्टी आहेत, त्यात थोडंसं प्रमाण त्याचं तुम्ही ह्या ऋतूमध्ये पाऊस पडेपर्यंत जर असं प्रमाण कमी ठेवा, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये हीट जी आहे ती अधिक प्रमाणामध्ये वाढणार नाही. तर तुम्हाला मित्रांनो काही प्रश्न असतील, काही शंका असतील या संदर्भात तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. <clears throat> काही आजार असतील, काही त्रास असतील तर त्या संदर्भात सुद्धा तुम्ही प्रश्न जे आहेत ते विचारू शकता. आपण आता एक प्रश्न बघूया, जे काही प्रश्न आलेले आहेत या ठिकाणी ते रंजन म्हात्रे यांचा प्रश्न आहे तो आपण बघूया. मित्रांनो, सोमवार ते शुक्रवार रात्री पावणे दहा वाजता आपण हे लाईव्ह सेशन्स घेत असतो. दहा वाजता आपण हे तर तुम्हीसुद्धा हे लाईव्ह सेशन्स अटेंड करू शकता. जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील आणि तुम्ही हे सेशन्स जे आपले आहेत ते जॉईन करू शकता. रंजन म्हात्रे म्हणतात, नमस्कार doctor, माझ्या डोळ्यातून सतत सफेद चिकट पदार्थ बाहेर येत असतो, उष्णतेमुळे होते का? त्यासाठी आपण उपाय सांगा, धन्यवाद. त्रिफळा पावडर, बघा त्रिफळा पावडर जी आहे, एक टोप पाणी घ्या, त्याच्यामध्ये एक चमचाभर त्रिफळा चूर्ण टाका आणि ते पाणी जे आहे ते गरम करा आणि त्या पाण्याने तुम्ही डोळे जे आहेत ते धुवून घ्या. एक दहा बारा दिवस रोज तुम्ही असं करू शकता. तसंच काही डोळ्यामध्ये इन्फेक्शन आहे का ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला चेक करून घेणं आवश्यक आहे. जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटून काही औषधंसुद्धा, जसं की आरोग्यवर्धिनी, सूक्ष्म त्रिफळा, कैशोर गुग्गुळ अशी औषधंसुद्धा तुम्ही जवळ ayurvedic वैद्यांच्या सल्ल्याने घेऊ शकता, जेणेकरून हा चिकट स्राव तुमच्या डोळ्यातून जो काही येतो आहे तो बरा होऊ शकतो. उष्णतेमुळे तर शक्यतो चिकट स्राव असा बाहेर येत नाही, त्यामुळे आता कसं आहे, आपल्याला होणारे त्रास सगळेच हे उष्णतेमुळेच ह्या ऋतूमध्ये होतात असं नसतं. काही वेळा उष्णतेच्या संदर्भात काय त्रास होतात आपल्याला, तर एकतर आपल्या शरीरावर बारीक बारीक पुरळ येतात किंवा गळवं होतात किंवा तोंडामध्ये अल्सर्स येतात किंवा हातापायाची आग अधिक प्रमाणामध्ये होते, लघवीची जळजळ अधिक होते, डोळ्यांची जळजळ अधिक होते. ठीक आहे, हे सगळे उष्णतेचे त्रास आहेत. तर हे त्रास उष्णतेच्या संदर्भात असतात. बाकी इतर त्रास जे काही तुम्हाला होतात ते सगळे उष्णतेमुळेच असतील असंही नसू शकतं. स्मिताजी म्हणतायत, नमस्कार सर, मराठी महिन्याचा वैशाख वणवा पेटला आहे, दिवसा आणि रात्री पण उष्णता वाढते, आज तुम्ही माहिती द्याल ती खूप उपयोगी असेल. नक्कीच सुनीताजी, स्मिताजी पोळेकर मॅडम, नक्कीच आता मला माझ्या मते मी माहिती सांगितली आहे. तुम्हाला आणखी काय त्याबद्दल स्पेसिफिक विचारायचं असेल तर जरूर तुम्ही विचारा. प्रदीपजी म्हणतायत, नमस्कार doctor साहेब, मला सांगा की फ्रूट आणि व्हेजिटेबल ज्यूस कोणते आजारांवर उपयुक्त आहे? माझा मित्राच्या डावी बाजूकडून पायापासून ते चेहरा सूज झाले, काही उपाययोजना आहेत तर सांगा. ओके, फ्रूट आणि व्हेजिटेबल ज्यूस कोणते आजारांवर उपयुक्त आहे? माझ्या मित्राच्या डावी बाजूकडून पायापासून ते चेहऱ्यावर सूज आहे. बघा कसं आहे की शक्यतो ना चेहऱ्याला सूज असेल आणि अंगाला जर सूज असेल ना तर माझ्या मते ज्यूस चालेल असं मला वाटतं. जसं की गाजर बीटचं ज्यूस वगैरे घेऊ शकता, फ्रूट ज्यूस घेऊ शकता. फ्रूट ज्यूस जरा टाळा, सॉरी फ्रूट ज्यूस जे आहे ते तुम्ही प्रदीपजी थोडंसं मित्राला सांगा की कमी सेवन करा, पण मुळात तुम्हाला ज्यूसने सूज कमी तर होणार नाही आहे. ठीक आहे, हा एक भाग लक्षात घ्यायला हवा. ज्यूस जो आहे तो तुम्ही देऊ शकता, पण जर ज्यूस सूज असेल ना तर मला वाटतं की डाळ भात भाजी भाकरी चपाती नेहमीप्रमाणे जी आहे ती सेवन करा, कारण ज्यूस म्हणजे पाणी येणार ना, तर पाण्यामुळे सूज जी आहे ती अधिक वाढू शकते. तर त्यामुळे मला असं वाटतं की ते कमी प्रमाणामध्ये लिक्विड पदार्थ जे आहेत, जर सूज असेल तर कमी प्रमाणामध्ये सेवन करणं अपेक्षित आहे. आणि सूज का आहे त्याचं निदान होणं अपेक्षित आहे की बाबा थायरॉईड वाढल्यामुळे सूज आहे, किडनीचा काही प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे सूज आहे, बी पीमुळे पण सूज येतो, शरीरामध्ये सोडियम कमी झालं असेल तर त्याच्यामुळे पण सूज येते. अशी वेगवेगळी कारणं सुजेची आहेत. तर त्यातलं कु कुठलं कारण त्यांना होतं आहे त्याप्रमाणे तुम्हाला उपचारसुद्धा करून घेणं हे आवश्यक आहे.
अमोल चौरेजी म्हणतायत, माझ्या तोंडात नेहमी येते, काय कारण असू शकते? अमोलजी, हे जे मुखपाक आहे याला आयुर्वेदामध्ये मुखपाक असं म्हणतात की तोंड सतत येणे. तर हा जो प्रॉब्लेम आहे ना, तर हा जनरली उष्णता वाढल्यामुळेच बऱ्याच वेळा असतो, पित्त वाढलेलं असतं. तर अशावेळी तुम्ही जवळ ayurvedic डॉक्टरांकडून विरेचन नावाचं पंचकर्म जे आहे ते करून घेऊ शकता आणि काही औषधं जी आहेत ती पोटामध्ये घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला फायदा जो आहे तो होऊ शकेल. आणि उष्णता कमी व्हायला हवी, तुमच्या शरीरात उष्णता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की विटामिन्सची कमी असते, बी ट्वेल्वची वगैरे कमी असते, त्याच्यामुळे तोंड जे आहे ते येत असतं. तर तुमच्या आतड्यांची शक्ती कमी झालेली असू शकते, कारण जे काय आपण खातो त्याच्यामधले जे विटॅमिन्स आहेत ते आतड्यांमध्ये शोषत, आपल्या शरीरामध्ये शोषण केलं जातं, रक्तामध्ये शोषण केलं जातं, तर काही वेळा ते शोषित होत नाहीत, बरोबर आहे, तसेच बाहेर निघून जातात. तर त्यासाठी आतड्यांची शक्ती वाढवणारी काही औषधं तुम्हाला घेणं अपेक्षित आहे आणि निदान पण होणं आवश्यक आवश्यक आहे. विटॅमिन बी ट्वेल्वची टेस्ट जर तुम्ही केलेली नसेल तर ती करून बघा आणि जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटून तुम्ही उष्णता कमी करणारी औषधं काही दिवस घ्या, जेणेकरून तुमचा मुखपाक जो आहे तो बरोबर होऊ शकतो. अथर्व आराध्य चॅनल म्हणतात, सर मला उष्णता खूप आहे, कायम अंग गरम वाटते, पित्त पण कायम होते, काय परमनंट इलाज सांगा. अथर्वजी, तुम्ही ना विरेचन नावाचं पंचकर्म आहे एक, ते तुम्ही जवळ ayurvedic डॉक्टरांकडून तुम्ही करून घेऊ शकता, त्याने तुम्हाला निश्चितपणे चांगला फायदा होतो. विरेचन म्हणजे काय की आपल्या शरीरामधली उष्णता जी आहे ती पोटामध्ये आणली जाते आणि जुलाबाचं औषध देऊन ती उष्णता बाहेर काढली जाते, याला विरेचन असं म्हणतात. साधारणपणे शरद ऋतूमध्ये सप्टेंबर ऑक्टोबरच्या कालावधीमध्ये विरेचन हे पित्तासाठी केले जातं आणि त्याचे रिझल्ट एकदम फंटॅस्टिक येतात. शरीरातली उष्णता, पित्त जे आहे ते चांगलं बाहेर निघून जातं आणि उष्णतेचे प्रॉब्लेम जे आहेत ते कमी होतात. तसंच काही आयुर्वेदामध्ये औषधं आहेत, जसं की चंद्रकला रस आहे, परिपाट काढा आहे, ताप्यादी लोह आहे, उशीर आहे, त्यानंतर सारिवा आहे, चंदन आहे, अशी काही औषधं जी आहेत ती काही दिवस जरी तुम्ही सेवन केलात ना, अतिशय बेस्ट अशी औषधं आहेत ती. आणि ही औषधं थोडे दिवस जरी तुम्ही सेवन केलात तर अतिशय चांगल्या पद्धतीने शरीरामधली उष्णता जी आहे ती कमी होते. तर निश्चितपणे तुम्ही जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटा आणि ही औषधं तुम्ही सेवन करा, जेणेकरून तुमचा त्रास जो आहे तो परमनंटपणे निघून जाईल. <clears throat> आयुर्वेदामध्ये दूध कोणत्याही फळासोबत घेऊ नये असं सांगतात. हो राजेशजी, बरोबर आहे. आयुर्वेदामध्ये काय सांगितलं आहे की दूध आणि फळं हे विरुद्ध अन्न होतं. हे कॉम्बिनेशन जे आहे दूध आणि फळं हे विरुद्ध अन्न या कॅटेगरीमध्ये येतं, त्यामुळे केव्हा तरी तुम्ही घेऊ शकता, नाही असं नाही, एकदम त्याज्य आहे असं नाही आहे, कधीतरी तुम्ही घेऊ शकता, पण रेग्युलर बेसिसवर दूध आणि फळं असं मिक्स करून घेणं हे ayurvedशास्त्रानुसार अयोग्य आहे. काही त्वचा विकार आता आपण पेशंट बघतो त्याच्यामध्ये कसं आहे की फ्रूट सलाड घेणारे किंवा शिकरण खाणारे, दूध आणि केळं असं मिक्स करून शिकरण रोज रेग्युलर बेसिसवर वर्षानुवर्ष खाणारे लोकं असतात, तर त्यामुळे त्वचा विकार होताना दिसतात, वेगवेगळे त्वचेचे विकार होतात आणि विरुद्ध अन्न जे आहे ते आपल्या शरीरामधले अनेक दोष हे वाढवताना दिसतात. वात, पित्त, कफ हे शरीरातले दोष हे वाढतात, त्याच्यामुळे विरुद्ध अन्न जे आहे ते कमी प्रमाणामध्ये सेवन करणं हे अपेक्षित आहे.
आता हे का असं आहे, तर याचं कारण काय आहे की हे कॉम्बिनेशन आयुर्वेदानुसार योग्य नाही आहे असं सांगितलेलं आहे. दूध प्लस फळं, दूध किंवा दुधामध्ये तुम्ही काही आंबट गोष्टी टाकून घेताय किंवा खारट गोष्टी टाकून घेताय किंवा दूध आणि नॉनव्हेज तुम्ही मिक्स करून बनवताय, तर ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत की <clears throat> यांची जी कॉम्बिनेशन आहे हे अयोग्य आहे असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. दूध हे पचायला जड सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये आणि जेव्हा कोणत्याही वेगळ्या गोष्टीबरोबर आपण मिक्स करून दूध घेतो ना तर त्यामुळे आपल्याला त्रास होतो असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण दूध पितानासुद्धा शक्यतो थोडंसं खाणं आणि दूध पिणं याच्यामध्ये गॅप ठेवायला हवा. म्हणजे रात्री जेवल्यानंतर लगेच दूध न पिता संध्याकाळच्या वेळी पाच सहा वाजता ज्यावेळी आपण जेवून आपलं पचलेलं असतं अशावेळी <clears throat> तुम्ही दूध सेवन करू शकता किंवा सकाळी उपाशीपोटी दूध पिण्याचा टाईम जो आहे तो सगळ्यात बेस्ट आहे. सकाळी उपाशीपोटी किंवा संध्याकाळी पाच सहा वाजता अशा पद्धतीने तुम्ही दुधाचं सेवन जे आहे ते केलं तर ते चांगलं आहे. राजश्री म्हणतायत, <clears throat> राजश्रीचे यांची नवीन काळे यांचा प्रश्न आहे, सर माझ्या पाळीच्या वेळी खूप पोटात दुखते, काही उपाय सांगा. तर पाळीच्या वेळी पा आधी पाच दिवस तुम्ही एरंड तेल नावाचं औषध मिळतं, कॅस्टर ऑइल, तर हे एरंड तेल जे आहे याची मालिश तुम्ही नाभीमध्ये आणि ओटीपोटामध्ये करू शकता. <clears throat> पाळीच्या आधी पाच दिवस तुम्ही असं केला तर निश्चितपणे फायदा होतो. तसंच हिंग जो असतो त्या हिंगाचा लेपसुद्धा तुम्ही ओटीपोटाला लावू शकता, त्याने सुद्धा तुम्हाला फायदा होईल. आता याला काय म्हणतात, डिसमेनोरिया, म्हणजे पाळीच्या वेळी पोटात दुखणं हा प्रॉब्लेम बऱ्याच लेडीजना असतो. त्यासाठी काही आयुर्वेदामध्ये औषधं आहेत, ती सुद्धा तुम्ही जवळ तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने घेऊ शकता. <clears throat> Rajesh तरू म्हणतात, नमस्कार doctor, आता जसे की कडक उन्हाळा असून पण मध्येच पाऊस मध्येच ऊन असं वातावरण आहे, तर अशा वातावरणात काय फॉलो करायचे, आहारामध्ये काय घ्यावे? बघा राजेशजी, मला वाटतं मी तुम्हाला जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून जर बघत असाल तर मी पहिल्यापासून बऱ्याचशा गोष्टी सांगितल्यात. हाच व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून बघू शकता, लाईक करून ठेवा. एक थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की तिखट पदार्थ, खारट पदार्थ <clears throat> आणि आंबट पदार्थ जे आहेत ते तुम्हाला अवॉइड करायला हवे. नॉनव्हेज जे आहे ते थोडंसं कमी सेवन करा. फळं जी आहेत ती या ऋतूमध्ये अधिकाधिक सेवन करणं अपेक्षित आहे. आणि गरम गरम जास्त खाऊ नका, उष्ण पदार्थ खाऊ नका. ठीक आहे, जेवण जे आहे ते सुद्धा एकदम गरम गरम न जेवता थंड जेवढं आपलं नॉर्मल टेम्परेचरचं होईल ना अशा पद्धतीने जेवण जे आहे ते तुम्ही करा. किंवा गरम वस्तू ज्या आहेत, जे काही गरम गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते टाळण्याचा प्रयत्न करा. <clears throat> वंदनाजी म्हणतात, माझं शा शरीर खूप गरम राहतो, उन्हाळ्यात दुपारी मी बाहेर जाऊ शकत नाही, डोकं गरम होतं आणि खूप अस्वस्थ वाटते, काय करू? चंदनाचा लेप तुम्ही लावू शकता, डोक्याला लावा, शरीराला पूर्ण अंगाला चंदनाचा लेप जर तुम्ही लावलात ना तर उष्णता कमी होण्यामध्ये तुम्हाला निश्चित फायदा होईल. तसंच गुलकंद आहे, गुलकंद हा सुद्धा उष्णता छानपैकी कमी करतो. तर तुम्ही जवळ तुमच्या आपल्या दुकानामधून गुलकंद घ्या आणि जेवणासोबत तुम्ही चपातीबरोबर वगैरे गुलकंद खाऊ शकता, असंच खाऊ शकता.
वाळा नावाची एक वनस्पती असते बघा, वाळांची मुळं मिळतात <clears throat> ayurvedic दुकानामध्ये, वाळा ही वनस्पती मिळते. त्याच्या मुळं आणायच्या आणि माठामध्ये पाणी ठेवायचं. ठीक आहे, माठामध्ये पाणी ठेवायचं, मातीच्या भांड्यामध्ये पाणी स्टोअर करायचं, उकळून गार केलेलं पाणी मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचं आणि त्याच्यामध्ये ती मुळी जी आहे, वाळ्याची मुळी आहे, ती टाकून ठेवायची आणि हे पाणी जे आहे ते तुम्ही दिवसभर थोडं थोडं पिऊ शकता. तर हे पाणी घरातल्या सगळ्या व्यक्तींनी घेतलं तर अतिशय चांगलं आहे, कारण वाळा हा थंड आहे, पाचक आहे आणि शरीरातली उष्णता कमी करणार आहे. तर हा वाळाचा वापरसुद्धा तुम्ही वंदनाजी करू शकता. <clears throat> Sir हातापायाला मुंग्या येतात. अंजलीजी, कशामुळे मुंग्या येतात ते पाहणं आवश्यक आहे. कदाचित तुमच्या शरीराची शक्ती कमी झालेली असेल, वात शरीरामध्ये वाढत असेल, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो. राईचं तेल जे आहे ते तुम्हाला मुंग्या कमी करण्यासाठी उपयोगी पडू शकतं. वंदनाजी म्हणतायत good evening sir. Good evening Vandanaji. मित्रांनो, सोमवार ते शुक्रवार रात्री पावणे दहा वाजता आपण हे लाईव्ह सेशन्स घेत असतो, तुम्ही नक्कीच अटेंड करू शकता. दीपक पाटील म्हणतात सर मला उष्णता खूप आहे, पायाला भेगा पडतात आणि त्वचा खूप कोरडी आहे. <clears throat> Okay, तर दीपकजी मला वाटतं बऱ्याचशा गोष्टी मी सांगितल्या आहेत, तर तुम्ही फॉलो करा. हाच व्हिडिओ पुन्हा तुम्ही बघू शकता सावकाश. आणि पायाला भेगा पडतात त्यासाठी तुम्ही शतधौत घृत मलम, शतधौत घृत मलम नावाचं औषध मार्केटमध्ये मिळतं, <clears throat> तर ते तुम्ही औषध वापरू शकता आणि पायाला लावू शकता, जेणेकरून तुम्हाला फायदा जो आहे तो होऊ शकतो. मनोज के म्हणतात सर माझ्या महिनीचे बहिणीचे माथा डोके कायम दुखत असते, योग्य कृपया उपाय सुचवा, धन्यवाद. गाईचं तूप जे आहे ते दोन दोन थेंब तुम्ही नाकामध्ये त्यांना सोडायला सांगू शकता आणि कारण बघायला हवं की कशामुळे दुखतंय त्यांचं, त्यानुसार तुम्ही जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटून उपचार घ्या. प्लेबिट्स म्हणतात सर ग्लो स्किनसाठी काय करावे? ज्येष्ठमध पावडर तुम्हाला चांगली उपयोगी पडू शकेल. कुमकुमादी तेल नावाचं तेल मार्केटमध्ये मिळतं, ते लावू शकता. <clears throat> Surekha म्हणतात सर माझ्या तळपायांची खूप आग होते. सुरेखा वाकुडे. शतधौत घृत मलम नावाचं मलम आहे, ते तुम्ही तळपायांना घासू शकता, मालिश करू शकता, गाईचं तूप लावू शकता, खोबरेल तेल लावू शकता. आणि पायाच्या नसा ज्या आहेत त्या आपल्या थोड्याशा डिस्टर्ब होतात, खराब होतात, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. तर त्या नसांना शक्ती देणारी काही औषधं आहेत ती <clears throat> जवळ ayurvedic वैद्यांकडून तुम्ही घेऊ शकता. <coughs> सॉरी. <clears throat> त्यानंतर सुरेखा वाकुडे यांचा प्रश्न झाला, त्वचा कोरडी पडते उन्हाळ्यात, खोबरेल तेल लावू शकता. <clears throat> खोबरेल तेल जे आहे ते तुम्ही लावा किंवा नारायण तेल मिळतं ते तुम्ही लावू शकता. प्लेबिट्स म्हणतात sir how to lose बॉ बेली फॅट. व्यायाम करणं आवश्यक आहे, व्यायाम केल्यानंतरच तुमचं बेली फॅट कमी होऊ शकतं. निली मौजा, सॅटिका इश्यूसाठी काहीतरी सांगा, कंबर ते पाय नसा दुखतात. <clears throat> दशमूल तेल आहे ते तुम्ही पायाला कमरेला लावू शकता, गरम शेक घेऊ शकता. जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटून औषधंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. विराज गेमिंग म्हणतात सर माझा अकरा वर्षाचा मुलगा आहे, त्याचे डोळेला लाल होतात, खूप खाज येते, doctor म्हणतात धुळीची ॲलर्जी आहे, काही उपाय प्लीज. <coughs> गाईचं तूप जे आहे त्याने तुम्ही हलकंसं डोळ्यांना बाहेरून असं तुम्ही मालिश करू शकता. जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटा, औषधं घ्या, जेणेकरून त्याला आणखी चांगला फायदा होईल. विनीता म्हणतायत सर वेट लॉससाठी मोरिंगा पावडर घेतली तर चालेल का? आता उष्णता आहे विनीताजी, मोरिंगा उष्ण आहे, जास्त दिवस सेवन करू नका. थंड आणि उष्ण पदार्थ कोणते याची यादी किंवा लिंक असल्यास बरे होईल. उन्हाळ्यात काय खाऊ नये? नागेंद्रजी, मी ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी मेन्शन केल्या आहेत, तुम्ही पुन्हा हा व्हिडिओ बघू शकता आणि त्या तुम्ही फॉलो करू शकता. <clears throat> Pradeep म्हणतात आपल्याकडे या सूजची treatment आहे का, असेल तर पैसे किती होतील? कोणती सूज म्हणतात नागेंद्रजी? प्रदीपजी म्हणतात या सूजची पैसे किती होतील? पैसे डिपेंड करतं की तुम्हाला कोणतं औषध वापरायला पाहिजे, बरोबर ना? आता तुम्हाला चेक केल्यानंतर की सम <clears throat> समजेल की काय तुम्हाला औषधं वापरायला हवीत, मग त्या औषधांची जी काही कॉस्ट होईल ती होऊ शकते. <clears throat> जर तुम्हाला आमच्या दवाखान्यामध्ये यायचं आहे तर एक नंबर पाठवतो बघा, त्या नंबरवर फोन करून तुम्ही <clears throat> appointment घेऊ शकता, ऑनलाईनसुद्धा अपॉइंटमेंट घेऊ शकता. मुंबईला मीरा रोडला तुमचा आमचा दवाखाना आहे, येणं शक्य होत असेल तर येऊ शकता किंवा ऑनलाईनसुद्धा बुक करू शकता. <coughs> मेरा कान ब्लॉक हो गया है एक ईयर से, क्या करें? मैं ई एन टी doctor से दिखा बट ठीक नहीं हुआ है. <clears throat> हल्दी होता है ना, हल्दी उसको जला के उसका जो धुआं होता है <clears throat> उससे आप कान का सिकाई कर सकते हैं, ट्राई करके देखिए, शायद आपको फ़ायदा हो. भारतजी म्हणतात <clears throat> पित्त वाढले की शरीरात उष्णता वाढते तर ते कमी कसे करावे? <clears throat> औषधं तुम्ही घेऊ शकता, औषधं आहेत आयुर्वेदामध्ये, ती सेवन करा जेणेकरून तुम्हाला फायदा जो आहे तो होऊ शकेल. <clears throat> मुन्नाजी कदम म्हणतात सर माझे ब्रेनचे ऑपरेशन झालेले, माझी कंबर गुडघे फार वेळ कोण बसू देत नाही. <clears throat> Okay. Roshanji म्हणतात खूप छान माहिती दिली, धन्यवाद. तुम्ही पुढे treatment घेतली नाही रोशनजी, औषधं घेऊन जा, दाखवा पुन्हा.
<coughs> प्रदीप कपुरे म्हणतात कोणती फ्रूट थंड आणि कोणती भाजी थंड आहे जेणेकरून पित्त शांत राहील? फ्रूट आणि फ्रूट आणि भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या थंडच आहेत. कोणतंही फ्रूट किंवा फक्त फ्रूटमध्ये पपई थोडी गरम आहे, बाकी सगळी फ्रूट हे थंड आहेत. भाज्यांमध्ये मुळा, <clears throat> मेथी आणि शेवग्याची भाजी हे उष्ण आहेत, बाकी सगळ्या भाज्या थंड आहेत. शीतपित्ताचा कायमचा इलाज treatment घ्यावी लागते सुजितजी, असा काही कायमचा इलाज नसतो. <clears throat> ठीक आहे मित्रांनो, आता आपण इथे थांबूया. सोमवार ते शुक्रवार रात्री पावणे दहा वाजता आपले हे लाईव्ह सेशन्स चालू असतात, तुम्ही जरूर अटेंड करू शकता. उद्यासुद्धा तुम्ही अटेंड करू शकता. आपण सगळेजण या ठिकाणी आलात आणि आपले वेगवेगळे प्रश्न विचारलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.